एम I D C डोंबिवलीमध्ये एक कंपनीमध्ये आग लागली होती. त्या ठिकाणी आपली महानगरपालिका तसेच एम I D सीची जी अग्निशमनचा दल आहे ते दाखल झाले. जवळपास अकरा टेंडर आपण तिकडे फायरचे वापरले आणि ती आग आटोक्यात आणली. त्यासोबतच आपण जे एम I D सीचे अधिकारी आहेत त्यांनासुद्धा तिकडे बोलवलं होतं आणि त्यांच्यामार्फत ते इन्व्हेस्टिगेशन होऊन ते फायर का लागला याच्या बाबतीमध्ये सगळं रिपोर्ट केला जाईल. सोबत एक जो मागची आग लागल्यानंतर शासनामार्फत माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशाप्रमाणे एक कृती आराखडा समितीची स्थापना केली होती. त्या समितीचे अध्यक्ष म्हणून माननीय प्रधान सचिव उद्योग आहेत. उद्योग मंत्री साहेबांनी सुद्धा याची बैठक घेतली होती आणि त्यांनी स्पष्ट निर्देश दिले होते की जे कंपनीज आहे त्यांचा कॅटेगरायझेशन ए बी सी, अति धोकादायक, धोकादायक, सामान्य असं करून त्यांचं स्थलांतरण बाबतचा एक कृती आराखडा वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या समन्वयाने बनवावा. त्या मीट त्या समितीचे आतापर्यंत तीन मीटिंगा झालेल्या आहेत. त्यासोबतच त्या मीटिंगमध्ये झालेल्या चर्चेच्या प्रमाणे तिकडे जे इंडस्ट्रीज आहेत त्यांचं स्थलांतराबाबत कारवाई करण्यासाठी एक उपसमिती नेमलेली आहे जी त्या लोकल एरियाचं सर्वेक्षण करणार. त्यामध्ये कामगार विभाग, industries, M P C B, corporation वगैरे सगळे अधिकारी असणार आहे आणि त्यांच्यामार्फत सध्या सर्वेक्षणची कारवाई सुरू आहे. हे असतानाच अशी आग लागली, त्यामुळे आपण क्विक रिस्पॉन्स पडणं म्हणून आपल्याकडनं जी योग्य कारवाई आहे ते केलेली आहे आणि कुठलीही जीवितहानी आज रोजी झाली नाही.